मी सौ रसिका गणपुले. मागच्या मंगळवारपासून आपण सर्वोदय नावाचे यूट्यूब चॅनेल सुरू केलेलं आहे आणि मुलांचं भावविश्व उलगडण्याचा एक वेगळा प्रयत्न आपण केलेला आहे. मागच्या मंगळवारी आपण मुलं नर्सरीत जातात तेव्हा 2-2.5 वर्ष असताना पालकांनाही एक कुतूहल असतं की माझं मूल पहिल्यांदा शाळेत जाणार आहे तेव्हा ते कसं वागेल, आणि मुलांनाही शाळेबद्दल एक वेगळंच आकर्षण असतं. आता शाळेत गेल्यानंतर ती हळूहळू रुळू लागतात आणि शिक्षकाला आपलं समजू लागतात. आता शाळेत गेल्यानंतर ज्युनियर सिनियर ही त्यांची वाढत जाणारी पायरी असते. इकडे घरात मस्ती केल्यानंतर पालक त्यांना सांगत असतात की हे बघ, अशी मस्ती केलीस ना तर मी शिक्षकाकडे तक्रार करेन किंवा मी शिक्षकांना सांगेन ना की असा वागतो, असा मस्ती करतो, असा डबा खात नाही वगैरे, असं सगळं पालक त्यांच्यात सुधारणा करण्यासाठी सांगत असतात. पण वस्तुस्थिती मात्र उलट असते. ही मुलं शाळेत गेल्यानंतर आपल्याला उशीर का झाला, तर आईला उठायला उशीर झाला, आज आईची भाजीच करपली, आज डबा भरताना गडबड झाली, अशी आईची लढीवार तक्रार शिक्षकाकडे करताना मुलांना काहीच वाटत नाही, कारण ते शिक्षकाला आपले मानायला लागलेले असतात आणि पालकांना ह्याची कल्पनाही नसते. आपण त्याला सांगत असतो की मी तुझी तक्रार शिक्षकाकडे करेन, पण मुलंच शिक्षकांकडे पालकांची तक्रार करतात आणि मला काही ओरडू नका, आईला उठायला उशीर झाला असं करून ते वेळ मारून नेत असतात. असं त्यांचं लहानपण निरागस असतं, खरंही बोलतात ते, असंही निरागसपणे ते सांगून जातात. आणि मग हे जे त्यांचं शिक्षकाशी नातं दृढ व्हायला लागतं आणि मग आपल्याला अनेक अनाकलनीय असं वर्तन या मुलांकडनं आढळत असतं. म्हणजे उदाहरणार्थ भित्री जी मुलं असतात ती आपल्याला वाटतं की ही भित्री आहेत, घाबरत घाबरत अशी शाळेत येत असतात की रमेल की नाही असं आपल्याला वाटत असतं आणि आपल्याला वाटतं की कोण असं ते बघतील, त्यांचं निरीक्षण खूप चांगलं असतं. पण ही भित्री मुलं कायम मस्तीखोर किंवा असं दांडगट किंवा अशा मुलांच्या शेजारी जाऊन बसतात. आणि खरं सांगायचं झालं तर पालक आणि शिक्षकांनाही हे कोडं काहीही उलगडत नाही. आता ही असं का करत असावीत, तर मला वाटतं त्या शूरवीर मित्रात असं करण्यात त्यांना कदाचित आत्मविश्वास वाटत असेल किंवा असं करण्यामुळे त्यांना कम्फर्टेबल वाटत असेल, असं त्यामागची भावना असेल. पण अशा पद्धतीची मैत्री घडलेली आपल्याला बरेच वेळा आढळते. आणि मग या भित्रट मुलांची ज्या वेळेला पेन, पेन्सिल किंवा छोटी छोटी वस्तू जेव्हा हरवते तेव्हा ती अत्यंत कावरी बावरी होतात. त्यांना पहिल्यांदा आपले आई वडील आठवायला लागतात, कारण त्यांनी सांगितलेलं असतं हरवायचं नाही हा काही शाळेत. आणि मग आता आई ओरडेल, आता बाबा ओरडतील, असं करून ती रडतात. आणि मग हेच त्यांचे शूरवीर दोस्त कोणाला विचारून, कोणाला मस्त दमटावून असं करून त्यांची वस्तू शोधून देतात. आणि मग आपली मैत्री कशी सार्थ आहे असा आविर्भाव आणून ते एक गोड हास्य त्यांच्या चेहऱ्यावर येतं आणि मग आपल्याला वाटतं बरोबर आहे, यांनी ह्याच्याशी का मैत्री केलंय, त्याचं आपल्याला कोडं हळूहळू उलगडत जातं. आता आपल्याला असं आढळतं की ज्या वेळेला हीच मुलं एकमेकांची आता नैसर्गिकरित्या असतं की काहीतरी होतं, काहीतरी बोलतात आणि मग त्यांना राग येतो आणि मग ती मारामारी करतात. काय काय वेळेला तर इतकी मारामारी करतात, शर्ट धरतात, फ्रॉक धरतात आणि त्यांना म्हणजे ते अगदी ते नैसर्गिकरित्या होत असतं. आणि त्या झाल्यानंतर एखाद्याला ते सहन होत नाही आणि तो घळाघळा रडायला लागतो, डोळ्यातनं अश्रू येतात, डोळे लाल लाल होतात आणि ज्यानी त्याला मारलंय त्याला हे त्याचं रडणं सहन होत नाही आणि तो आपल्याच हळूवार हाताने रडू नको, रडू नको, मी तुला काही बोलणार नाही, हे घे तुझं, असं समजावत असतो. तेव्हा त्यांच्यातील निरागसतेचं दर्शन आपल्याला घडतं. आणि इकडे आपण मात्र पालक मात्र कसं असेल, काय असेल, पण ही जी निरागसता आहे, हे निरागस विश्व आपल्याला खूप मनोहारी असतं आणि हे विश्व जपून ठेवण्याचं काम हे पालकांचंही असतं आणि शिक्षकांचंही असतं. या आणि अशाच अनेक अनुभवांसाठी हे यूट्यूब चॅनेल बघत राहा सर्वोदय, आणि लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.